प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. छावा चित्रपट पाहिला. चित्रपटाची मांडणी, चित्रपटातील कलाकारांनी केलेला अभिनय हा निश्चितच दर्जेदार आहे, त्याबद्दल वाद नाही. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास अवघ्या 2.5-2.75 तासाच्या चित्रपटामध्ये मांडणं शक्य नव्हतं. जितकं मांडता आलं तितकं मांडण्याचा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल वाद नाही. छावा चित्रपट पाहताना अंगावरती नक्की एक काटा उभा राहिला. एक जिवंत चित्रण त्यांनी त्या चित्रपटात केलेलं आहे, त्याबद्दल दिग्दर्शकाला 100 पैकी 100 गुण द्यावे लागतील. परंतु चित्रपट बनवत असताना कुठेही इतिहासाची मोडतोड होता कामा नये, ही एक आपली अपेक्षा राहते आणि ती अपेक्षा मला वाटतं निरर्थक नाही, कारण इतिहास हा इतिहास आहे, त्याला मनोरंजनाचं साधन बनवू नका. छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे जी हत्या करण्यात आली, त्याच्याही आधी महाराजांना ज्या वेळेला कैद करण्यात आलं, गद्दारीमुळे, घरच्या बाहेरच्या गद्दारीमुळे महाराजांना ज्या वेळेला कैद करण्यात आलं, त्यावेळेला महाराजांना सोडविण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झालेला दिसला नाही. औरंगजेबाच्या आतंकवादाला सगळे घाबरलेले असताना एकटा रायप्पा महार त्या लाखोच्या फौजेमध्ये शिरला, आपल्या राजाला, आपल्या धन्याला सोडविण्यासाठी त्या लाखोच्या फौजेत घुसला आणि राजाला सोडविण्याच्या प्रयत्नामध्ये शहीद झाला. त्याने मरण पत्करलं, रायप्पा महाराने मरण पत्करलं, परंतु घरात मात्र ते लपून बसले नाही. त्यानंतर महाराजांची जी हत्या झाली, त्या हत्येनंतर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरेमध्ये मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची एक परंपरा आहे. मग महाराजांची हत्या झाल्याच्या नंतर महाराजांवरती ज्यांनी अंत्यसंस्कार केले, अंत्यसंस्कार करायला देखील महाराजांच्या राज्यामध्ये कोणी जागा द्यायला तयार नव्हतं. त्यावेळेला महार समाजाचेच गोविंद बाबा गायकवाड धावून आले. गोविंद बाबा गायकवाडांनी महाराजांचे ते सगळे शरीराचे अवयव गोळा केले आणि आपल्या अंगणामध्ये महाराजांना अग्निदाह दिला, अग्निसंस्कार महाराजांवरती केले. रायप्पा महार जो लाखोच्या फौजेत घुसून आपल्या राजाला सोडवण्याचा प्रयत्न करत होता, त्याच्यामध्ये तो शहीद झाला. त्यानंतर संभाजी महाराजांची हत्या झाल्यावर संभाजी राजांवर अंत्यसंस्कार करणाऱ्या गोविंद बाबा यांचा इतिहास या छावा चित्रपटामध्ये का दाखविण्यात आला नाही? एक एक मिनिटाकरता जरी हे पात्र तुम्ही घेतले असते तर तुमचा चित्रपट कुठं बिघडणार होता का? तुम्हाला इतिहास, सत्य इतिहास मांडणं होता तर मग हा इतिहास का तुम्ही दडवून ठेवला? कुणाचं दडपण होतं तुमच्यावर? लक्ष्मण उतेकरांना हा माझा सवाल आहे. खरा इतिहास दाखवायला शिका. तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु जे महार समाजाचं योगदान तुम्ही नाकारलं किंवा दडवून ठेवलं, तुम्ही पडद्यावर आणलं नाही, ते पडद्यावर आणण्याची हिंमत दाखवा, धारिष्ट्य दाखवा. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बहुजन समाजातल्या दिग्दर्शकांना, निर्मात्यांना एक आवाहन करेन की मित्रांनो, छावा चित्रपट झाला, छावा चित्रपट संभाजी महाराजांच्या हत्येपर्यंत आपण पाहिला, त्याच्यानंतर महाराजांवर अंत्यसंस्कार करणाऱ्या बाबींवरती चित्रपट आपण काढावा, गोविंद बाबांचं कर्तृत्व त्यात दाखवावं, ती हिंमत दाखवावी. रायप्पा महारांसारख्या ज्ञात अज्ञात महावीरांवरती चित्रपट आपण काढायला पुढं आलं पाहिजे. आर्थिक मदतीसाठी तुम्ही बहुजन वर्गाला कधी हाक मारा, पै पै करून आम्ही तुम्हाला देऊ, परंतु खरा इतिहास बाहेर आला पाहिजे.
एवढं आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि पुन्हा एकदा छावा चित्रपटाच्या सर्व टीमचे मी या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी जेवढं त्यांना शक्य होईल तेवढं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि कलाकारांचेही या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी अगदी जीव ओतून आपला अभिनय केला आणि अभिनयाच्या माध्यमातून त्या पात्रांना जिवंत केलं. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.